नमस्कार मित्रांनो, आज आपण महिला दिनाचं अतिशय सोपं व सुंदर भाषण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. थेंबा थेंबा मधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा, थेंबा थेंबा मधून येथे सामर्थ्याचा सागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा, विश्वाच्या कल्याणासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, दरवर्षी आपण 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र साजरा करतो. महिलांविषयी सन्मान, आदर व प्रेम व्यक्त करणे हा या महिला दिनाचा उद्देश आहे. आपल्या जीवनात महिलांचं योगदान खूप आहे. आई, बहीण, पत्नी, मुलगी या व अशा अनेक भूमिका ती खंबीरपणे निभावते. आजच्या या दिवशी समाजामध्ये चांगले काम करणाऱ्या महिलांचा सन्मान करण्याचे आवाहन करून मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.